नमस्कार. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला मोठा धक्का बसला असून राष्ट्रवादीच्या या बड्या नेत्यानं भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजप पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आगामी लोकसभेची निवडणूक तोंडावरती असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला असून मोठं खिंडार पडला आहे. कारण रायगडच्या कर्जत मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजप पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवारांचे कट्टर समर्थक आणि राष्ट्रवादी पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते. गेल्या काही महिन्यापूर्वी राष्ट्रवादीत झालेल्या राजकीय भूकंपानंतर पक्षामध्ये सर्व काही अलबेल राहिले नाही. पक्षामध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय आणि याच राजकारणाला आणि जाचाला कंटाळून मी भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहे. एवढंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कामाची पद्धत आणि भूमिका ही मला भावली आहे, त्यामुळे मी भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहे, अशा प्रकारचं स्पष्टीकरण यावेळी माजी आमदार सुरेश लाड यांनी देत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मात्र त्यांच्या या पक्षप्रवेशानं राष्ट्रवादीची ताकद कमी झाली असून शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.